नमस्कार, स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे राहता आणि राहता बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक होती 1367 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर 1850 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मुंबई, मुंबई बाजार समितीमध्ये आज सर्वात आवक होती 12,766 क्विंटल. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लासलगाव विंचूर, लासलगाव विंचूरमध्ये दुपारनंतर आज आवक होती 14,000 क्विंटल. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर 1750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामधील आज बाजारभाव बघणार आहोत. तर आज पुण्यामध्ये बाजार समितीमध्ये आवक होती 19,242 क्विंटल. कमीत कमी दर होते 800 रुपये, जास्तीत जास्त दर होते 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे पुणे मोशी, पुणे मोशीमध्ये आज आवक होती 681 क्विंटल. कमीत कमी दर होते 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरी आवक 78 क्विंटल. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये आणि कमीत कमी दर 1700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती दौंड केडगाव आवक होती 1360 क्विंटल. कमीत कमी दर होते 700 रुपये, जास्तीत जास्त दर होते 2310 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती कळवण, कळवण बाजार समितीमध्ये आजची आवक होती 350 क्विंटल. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर होते 2255 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मंचर, मंचर बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक होती 7256 क्विंटल. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2510 रुपये आणि सर्वसाधारण दर 2055 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेले आजचे कांदा बाजार भाव. तर आणखी बाजार भाव जाणून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचे नाव जरूर टाका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.